दादा छत्रपती संभाजीनगर मध्ये राजकारण सुरू नंतर राजू शिंदे जे आहे भारतीय जनता पार्टीचे माजी उपमहापौर राहिलेले ते ठाकरे गटात प्रवेश करतात काय म्हणतात शिवसेना पोळापोळीचं राजकारण करत नाही पण तू कोणाला स्वतःहून शिवसेनेचं मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा असेल तर त्याला आम्ही थांबवू शकत नाही कारण शेवटी संघटना मोठी झाली पाहिजे संघटनेत वेगवेगळ्या प्रकारची सगळी मंडळी आली पाहिजे त्यामुळे मला असं वाटतं कोणी येत असेल संघटनेत तर त्याला सामावून घ्यायला काय शिवसेनेला मला असं वाटत नाही की फार अडचण आहे तर निश्चित अशा पद्धतीने काही लोक भारतीय जनता पार्टीत येत असतील तर त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला जाईल जवळपास राजू शिंदे सुद्धा सहा नगरसेवक येत आहेत त्यामुळे तुम्ही भाजपला खंडार पाडताय मला असं वाटतं ही संख्ये आकड्यामध्ये बराच गरज आहे महिन्याभरात आणखी आकडे व्यवस्थित स्पष्ट होतील किती लोक येतील सहा यापेक्षा बिलकुल सहाच्या पुढे आम्ही निश्चित जाऊ का या सगळ्या गोष्टी हळूहळू येणाऱ्या महिन्याभरात विधानसभेच्या आधी पूर्ण प्रक्रिया समजायला लागला तरी आम्ही पूर्ण करू दुसरं एक महत्वाचा मुद्दा असा आहे तुमचे जे माझी महापौर आहेत नंदकुमार आणि त्या बोटेल यांना भाजपकडून पोहोण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांना विधानसभा विधान परिषद काय काही आम्ही शरीर त्यांना सुद्धा त्यांच्याकडे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे म्हणतात की सदा शिवसेना सोडणार नाही असं काही मला नाही वाटत असं तर ते भाजपचे लोक कोणाला बोलतात आणि त्यांच्या हातात काय द्यायला आधी सून दिलेली यादी केंद्रात गेली तर ती के दुसरीच यादी तिकडून येते तेव्हा इथल्या राज्याच्या नेत्याच्या हातात ते उरलंच नाही भाजपमध्ये तेव्हा असं मला नाही वाटत कोणी कोणाला आमदार करू विधान परिषद देऊ हे करू ते करू कोणी सांगू शकतं किंवा ते होऊ शकतं आणि नंदकुमार गोडेले जुने शिवसैनिक आहेत महापौर राहिले ते राहिले त्यांच्या पत्नी राहिल्या स्टँडिंग कमिटीचं सभापती पद त्याने त्यांच्याकडे राहिलेलं त्यामुळे मला वाटत नाही असं प्रयत्न करत भाजपाने बऱ्याच दिवसांना करतात पण तसं काय होईल असं मुळीच नाही विश्वचषक मध्ये सूर्यकुमार यादवने जसा कॅच घेतला तर कॅच कोणीही विसरू शकणार नाही लिफदच दोन वर्षापूर्वी दो दो एक जणांची विकेट घेतली तो सुद्धा कधीही विसरणार नाही असं मुख्यमंत्री मला असं वाटतं अजून सामना संपलेला नाही अजून सामना विधानसभेच्या निवडणुका पूर्ण होतील त्या दिवशी तो संपेल त्या दिवशी कळेल कोणी कोणाची विकेट घेतली कोणी कोणी कोणाला रिटायर करायला भाग पाडलं कोणाला जनतेने नाकारलं हे मला असं वाटतं ज्या दिवशी विधानसभेच्या निवडणुकीच्या निकाल लागतील त्या दिवशी स्पष्ट होईल विकेट करणार शंभर टक्के शंभर टक्के सामना पूर्ण झालेला नाही विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागतील त्या दिवशीच हा सामना पूर्ण होईल महानगरपालिकेच्या मला असं वाटतं ज्या महानगरपालिकेच्या लोकांनी नोटीस दिली त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे सगळ्यात आधी अशा गैरसमजातून नोटीस देतात त्या अधिकाऱ्यावर सगळ्यात आधी कारवाई केली पाहिजे कारण अशा अनेक गोष्टीत घडलेल्या आहे मग अजितदारांच्या बाबतीत घडतंय ते आपले गोंदियाचे कोण पटेल राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल त्यांच्या बाबतीत घडतंय आता रवींद्र वायकरांच्या बाबतीत घडतंय मला असं वाटतं ही कारवाई ही नोटीस पाठवणाऱ्या अधिकाऱ्यांनी चुकीची नोटीस पाठवली म्हणून सगळ्यात आधी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे नवाब मलिक म्हणायचे नेत्यांची भूमिका आहे मलिकांबाबत जनते रोष आहे अजित पवारांनी लक्ष द्यावा असं विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोव्याचे मंत्री गोविंद शेंडे यांनी व्यक्त केले मला असं वाटतं आता विश्व हिंदू परिषदेच्या लोकांचं ऐकण्याचे दिवस भारतीय जनता पार्टीनं संपविलेले त्यांनी फक्त त्यांच्यासाठी काम करायचं बाकी निर्णय किंवा सूचना करायच्या नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली याच नवाब मलिकावर भारतीय जनता पार्टीने दाऊदशी संबंध असल्याचं वारंवार सांगितलेलं आहे पुरावे देतो सांगितलेलं आहे हा हेच नवाब मलिक देशद्रोही आहे अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतलेली आम्ही घेतली नव्हती आणि हेच नवाब मलिक आज अजित दादांबरोबर बसतात आणि हेच अजितदादा आज देवेंद्रजींबरोबर बसतात अमित शहा बरोबर बसतात नरेंद्र मोदीजींबरोबर बसतात मला असं वाटतं हेच देशद्रोही तुम्हाला चालतात का म्हणजे तुम्ही शेवटी निवडणुकीचं राजकारण करता अशा प्रकारची भूमिका जनतेमध्ये निश्चित जाईल कारण तुमचं कथनी आणि करणी जी तुमची भाषा आहे कथनी आणि करणी तर या दोन्हीमध्ये तुमच्याच फरक आहे तर कोण तर दौरा सुरू झालेला आहे तेरा जुलैपर्यंत दौरा चालणार आहे जन्म तेरा जुलैला ठरवणार कोणशा एक दौऱ्या उभी करायची हा वेगळा मुद्दा कोणते ज्या विषयासाठी लढा देत आहेत त्या लढ्याला मराठवाड्यातून प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि ते जे भूमिका मांडतात ते काय ओबीसीतून आरक्षण द्या असं मुळीच म्हणत नाहीये जे ओबीसी त्यांना ओबीसीचा दर्जा द्या असं ते मानतात आणि मला वाटतं कुणबी आणि मराठा हे काही वेगळं असायचं काही कारण नाही कुणबी आता या सगळ्या मराठवाड्यात सगळ्यात लोक कुणबी होते आता विदर्भात कुणबी कोण आहेत मराठेच कुणबी झालेले आहेत ना हीच भूमिका त्यांची आहे आणि मला असं वाटतं ते जी भूमिका घेतील ती वेगळी भूमिका राजकीय भूमिका परंतु निश्चित मराठा समाजा एकत्र हे तर नाकारता येणार नाही मला असं वाटतं याला असून अनेक दिवस बाकी आहे शेतकऱ्यांचा विरोध बारसू प्रकल्पाला मोठ्या भावना आहे शेतकऱ्यांना या भागातील जैवविविधता नष्ट करून बारसू प्रकल्प रिफायनरीची गरज नाहीये म्हणून अशा प्रकारे घोषित झालं त्याला सजेशन ऑब्जेक्शन शेतकऱ्यांची भूमिका याच्यात निर्णायक ठरेल तुमचा सहकारी पक्ष आहे काँग्रेस काँग्रेसने विधानसभा निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील एकशे ऐंशी अर्ज मागेल अर्जासोबत वीस हजारांचा पक्ष नेहमी जमा करावा सुद्धा लागला नाही मला असं वाटतं अर्ज घेणं काही वाईट नाही आहे शिवसेनेनं सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची लोकसभेच्या आधीच बैठका घेतलेल्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या पूर्ण बैठका शिवसेनेच्या खूप आधी लोकसभेच्याही चार महिने सहा महिने आधी घेतलेले आहेत त्या सगळे पक्ष राजकीय दृष्ट्या तयारी करत असतात त्यांचं काय चूक आहे असं मला वाटत नाही कुठं ते मजबूत आहेत कुठं मजबूत नाही कुठं अर्ज येतात कुठे येत नाही आलेले अर्ज किती चांगले चांगले म्हणजे निवडणुकीच्या मेरिटनुसार किती चांगले ह्या सगळ्या गोष्टी निश्चित सगळे पक्ष बघत असतात त्यांची त्रिकेटची जी टीम आली होती अकरा कोटी रुपये सरकारच्या वतीनं शेतकरी मला असं वाटतं सरकारी तिजोरीतून एवढा बक्षीस द्यायची गरज नाही आणि त्यांनाही बक्षिसाची आवश्यकता नाही कारण ऑलरेडी ज्या पद्धतीनं क्रिकेट आपल्या बी कड ज्या पद्धतीनं आय पी एल असेल या सगळ्या याच्यातून दोन मोठ्या प्रमाणावर पैसा हा जमा होत असतो पैसा म्हणजे खर तर या आय पी एल वगैरे या पैशासाठीच आहे असं असताना अशा याच्यातून सुद्धा मोठं मानधन मिळत असतं क्रिकेटपटून त्यांचा आदर केला पाहिजे याच्याविषयी मनात काही किंतू परंतु मुळीच नाही तर एवढा मोठा निधी राज्याच्या तिजूतून देण्याची आवश्यकता नाही मुख्यमंत्र्यांना फार वाटलं तर स्वतःच्या खिशातून द्यायला पाहिजे होत